आजकालच्या मुलांना हे माहीत असणं गरजेचं आहे की तेही कधीतरी म्हातारे होणार आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनेश बाळाराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज जाणीव सामाजिक सेवा संस्था तसेच वटवृक्ष सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत, ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया आता आपण. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा रुद्राश्रममध्ये आता आलेलो आहोत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Dinesh. Happy birthday to you.
Thank you, thank you so much. ही आमची लहान मुलं आहेत. आत्ताच आम्ही यांच्यासोबतच बालदिन साजरा केलेला आहे. तुम्ही लहान मुलांसोबत केला, पण आमच्यासाठी ही सगळी लहान बालकच आहेत.
खरं तर आठवडाभर आपण वाढदिवसच साजरा करतोय. पहिला पंधरा तारखेला वाढदिवस साजरा केला, त्यावेळी दिनेश सर आळंदीला होते. पण एक अंगणवाडी, एक मराठी शाळा केल्या आपण. आणि व्यक्तिमत्व इतकं छान आहे की थांबावंसंही वाटत नाही. जेवढं करू तेवढं कमी आहे. आ, गेल्या वर्षी पण या दिवशी इथे आलो होतो, खूप मन भरून आलं होतं. आजही तसंच आहे. मला सरांपेक्षा ना तुम्हाला दोघांचं कौतुक करावं असं वाटतं. तुम्ही एवढं मन लावून सगळं सांभाळताय, अगदी मुलांसारखं सांभाळताय तुम्ही. आम्हाला आता घरी गेलो ना की मग आत्ता आई वडिलांची जास्त आठवण यायला लागली की, की त्यांची किती काळजी घ्यायला हवी म्हणून. तर आपल्या सर्वांच्या वतीनं दिनेश सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे बहुतेक व्यक्ती असे असतात की ज्यांना फक्त त्यांचं काम बोलतं, ते स्वतः बोलत नाहीत. त्याच्यापैकी वटवृक्ष सामाजिक संस्थेचे अध्यक्ष असतील.
नमस्कार मंडळी,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मी नेहमी सांगतो की इथे येऊन कार्यक्रम आम्ही करतो याचा अर्थ असा नाही की आम्ही काहीतरी करतो. आम्ही काहीच करत नाही, कारण जे काही करतात त्यांच्या नावामध्ये ईश्वर आहे, त्यांच्या नावामध्ये करुणा आहे. ही दोन मंडळी करुणेश्वर या नावाने आश्रम चालवत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
आपल्या आई वडिलांना सांभाळणं दिग्गज आणि श्रीमंत मंडळींना सुद्धा जमलं नाही. ती ही दोन मंडळी इथल्या बत्तीस मंडळींना सांभाळतं, यासारखं अहोभाग्य ते काय. म्हटलं जातं की काही पुण्य दादा अशी केली जातात की त्याचा साक्षीदार फक्त परमेश्वरच असतो आणि ते साक्षीदाराचं काम परमेश्वर करत राहील, तुम्ही तुमची सेवा करत राहा. एक खूप छान लाईन इथे वाचली, we are not sixty five to seventy year old. आम्ही पासष्ट सत्तर वर्षाचे वयस्क नाहीये, तर आम्ही दहा पंधरा वर्षाचे असून पन्नास वर्षाचा अनुभव असलेले आम्ही नवतरुण्य आहोत. आणि खऱ्या अर्थाने ही मंडळी आज आपल्या सोबत बसली. आपल्या आयुष्यामध्ये ज्या मंडळीनं अहोरात्र मेहनत केली, ज्या मंडळीनं कायम सेवा केली, आपल्या मुलाबाळांना सांभाळत आपलं कुटुंब चालवणं, आपल्या हिमतीवर, आपल्या शिक्षणावर, आपल्या अक्कल हुशारीनं आपल्या जीवनाचा गाडा ओढला, त्या मंडळींना वृद्धाश्रमामध्ये यावं लागतं. ही सगळ्यात मोठी खंत आहे. पहिली गोष्ट ही महत्वाची, कारण आजकालच्या मुलांना हे माहीत असणं गरजेचं आहे की तेही कधीतरी म्हातारे होणार आहेत. खऱ्या अर्थानं विचार केला ना, आजकालची काही शिक्षण प्रणाली, त्या शिक्षण प्रणालीमध्ये एक दोष आढळतो. शाळेमध्ये शिकवलं जाणारं नव्वद टक्के शिक्षण हे तुम्हाला प्रत्यक्षात उपयोगी पडत नाही. प्रामाणिकपणे सांगायचं तर फक्त सर्टिफिकेट घ्यायचं, डिग्री घ्यायची आणि मिरवत राहायचा, याच्या पलीकडे काही राहिलं नाही. परंतु जर का शाळेमध्ये आई वडिलांना मानणं, त्यांचा संस्कार जोपासणं हे शिकवलं गेलं, राष्ट्रासाठी देशासाठी आम्ही कसे उपयोगी पडू हे शिकवलं गेलं, तर आपली मुलांची आपली पिढी ही प्रगत होईल यात तीळमात्र शंका नाहीये. आजकाल फक्त इन्स्टावर मला किती व्ह्युअर्स आहेत, किती फॉलोअर्स आहेत यावर तुमची श्रीमंती गणली जाते. परंतु पूर्वी आपल्या दारामध्ये किती चपला आहेत याच्यावर श्रीमंती होती. या श्रीमंतीचा फरक बदलला. फक्त पैशानी मानलं जाणाऱ्या पिढीला, परंतु पैशालाही दूर सारत फक्त आणि फक्त समाजसेवा करणाऱ्या या दोन मंडळीसाठी खरोखर असं इतकं कौतुक वाटतं ना की करावं तेवढं कमी आहे. आम्ही एका दिवशी येतो, काहीतरी काहीतरी देऊन जातो. मित्रमंडळी, हे आमचं कर्तव्य आहे, असं सगळ्या मंडळींना केलं पाहिजे. कारण मळलेल्या वाटेतून तर कोणीही जातं, परंतु संकटांच्या काळ्या कुट्ट अंधाराला दूर सारत जगासाठी प्रकाश शोधायला निघालेल्या या दोन माणसांनी मळवलेल्या वाटा या माणसांच्या पराक्रमाच्या गाथा सांगत राहतील. माणूस किती वर्ष जगला हे मुळातच महत्वाचं नाहीये, तो कसा जगला हे महत्वाचं असतं.
एक दिवसाच्या सेवेपेक्षा दररोज करणारी ही सेवा कितीतरी पटीनं सर्वश्रेष्ठ आहे. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आम्हाला सदैव लाभतात. आम्हाला जसं वेळ मिळेल आम्ही शोधत राहतो, त्यावेळेला आम्ही इथे येत राहील. ही ग्वाही मी नेहमी दिली आहे. ईश्वर सरांना, ताईंना मी नेहमी सांगतो की जेव्हा कधी कसलीही गरज लागेल, आम्ही सगळी माझ्या सहित ही सगळी मंडळी कायम तुमच्या सोबत आहेत. न घाबरता किंवा कसलाही मनात शंका न आणता तुम्ही ईश्वर सर कधीही मला कॉल करू शकता. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे मी नेहमी सांगत आलोय. जाणीव सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष सुनीलजी ठाकूर साहेब उपस्थित आहेत. वटवृक्ष सामाजिक सेवा संस्था म्हणजे ज्या सगळ्या प्रकारचे वृक्ष लावण्याचं काम किरणजी मडवी साहेबांनी केलंय. हे दोन अध्यक्ष आणि सगळी मंडळी आज माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं बिल्डर्स अँड डेव्हलपर्समध्ये गावदेवी एंटरप्राइजेसच्या वतीनं काम करणारे विलासजी पाटील बेलवली हे उपस्थित आहेत. या सगळी मंडळी, युट्यूबर्स Pranit Bhoir ही मंडळी आहे. ही सगळी मंडळी जी आमची आमच्या सोबत आज आहे त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी इथपर्यंत आपण आलात, तुमचे विशेष आभार मानतो आणि आपली ही सेवा ताई अशीच राहू द्या. एवढं सोपं नाहीये. एका दिवशी येऊन आम्ही काहीतरी बोलून जाणं किंवा करणं, हे आम्ही फक्त फॉर्मॅलिटीज म्हणून येऊन जाणं, पण ते कंटिन्यू ठेवणं सोपं नाही ते मुळात.
पण आमचं सर असं आहे का, तुमची पाठ्यांची जी भूमिका असते पडद्याच्या पाठीमागे ती आमच्यासाठी फार मोठी असते, कारण आम्ही पिक्चरमध्ये दिसत असतो, तुम्ही दिसत नसतात, पण तुमची जी ताकद आहे आमच्या पाठीत तेव्हाच हे कार्य होऊन जाते. मग आता तुमचं जे सोशल वर्कर आहे, आमचा मार्ग जरी वेगवेगळे असतात ते एकाच ठिकाणी पोहोचते आपलं, तर असंच पाठबळ आपला आमच्या पाठीशी राहावं अशी विनंती करतो.
शंभर टक्के कधीही सदैव.
आणि तुम्ही जे आता हवा सुरू केली त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
आपण आता अन्नदान सेवेला सुरुवात करूया अशी मी सगळ्यांना विनंती करते.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बेलवली गावात शाळेमध्ये मुलांसाठी लागणाऱ्या वस्तू वाटप करण्यासाठी. तर आता आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला.
दिनेशजी पाटील यांनी जेव्हा ते निवडून आले तेव्हापासून त्यांचं शाळेकडे, आपल्या शाळेकडे भरपूर लक्ष आहे. सुरुवातीलाच त्यांनी आपले हे किचन शेड आहे ते जेव्हा पडलं, म्हणजे वाऱ्याने उडून गेलं एकोणीसमध्ये, त्यावेळेला त्यांनी पूर्ण त्याची जबाबदारी घेतली आणि अतिशय उत्कृष्ट असं किचन शेड बांधून दिलेलं आहे की असं वाटतं की तिथे जाऊन राहावं, एवढं छान त्यांनी किचन शेड बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे एक वर्गखोली दुरुस्ती होती, त्याचंही काम काम ग्रामपंचायतीकडनं त्यांनी करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे नियोजित जी आपली शाळा दुरुस्ती आहे ते सुद्धा ते लवकरात लवकर करून देणार आहेत. त्यांची शाळा स्वतःची शाळा म्हणून त्यांनी ह्याच्या या शाळेविषयी त्यांना विशेष प्रेम आहे की माझी शाळा आहे ती कुठेतरी पुढे जायला पाहिजे. आणि याच्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेतो तेव्हा ते जातीने तिकडे लक्ष देतात. उदाहरणार्थ आपण गेल्या वर्षी परसबागेत भाग घेतला, त्यावेळेला त्यांनी कुंड्यांचे पैसे स्वतः दिले की हे पैसे घ्या आणि कुंड्या आणा, त्याचा काही पावती नाही, हिशोब नाही, काय नाही. त्यांनी स्वतःच्या खिशातून ते पैसे दिले आणि त्या परसबाग स्पर्धेत आपल्या शाळेला गेल्या वर्षी तालुक्यातनं बक्षीस मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेला माझी मुख्यमंत्री शाळा हा जेव्हा उपक्रम आणला त्यावेळेला वरती वर्ग दुरुस्ती होते, म्हणजे लाद्या वगैरे निघालेल्या, तर जेव्हा माझी माझी मुख्यमंत्री तेव्हा प्रत्येक आयटम हा बघितला जातो आणि आम्ही त्यातले जे जे त्यांना सांगितलं ते ते त्यांनी शाळेची पूर्तता केलेली आहे. आणि तालुक्यात आपल्याला माझी मुख्यमंत्री शाळेचं त्यांच्यामुळे आणि या ग्रामपंचायतीमुळे दोन लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे शाळेला. त्यासाठी काम केलं तर त्याला काही अर्थ नाही. आपण ज्या समाजात जन्म घेतलेला आहे त्या समाजासाठी जेव्हा तुम्ही उत्तम काम काम कराल तेव्हाच तुम्ही म्हणजे तुम्ही कसं जगलात ह्याला महत्व आहे, किती जगलात ह्याला महत्व नाही. तर ते जगताना तुम्ही समाजासाठी तर असं आपलं हे आदर्श व्यक्तिमत्व दिनेशजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. जाणीव सामाजिक संस्था आणि वटवृक्ष सामाजिक संस्था आहे याच्या माध्यमातून ते अनेक शाळांना शाळांपर्यंत पोहोचलेले आहेत, अनेक गावांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि तिथे काही सोयी सुविधा ज्या आहेत त्या त्यांनी त्यांच्या म्हणजे त्या संपूर्ण संस्थेने त्या सोयी सोयी सुविधा त्या विविध गावांना दिलेल्या आहेत. तर असंच कार्य भाऊ आपल्या हातून कायम घडत राहो आणि आपली सेवा ही उत्तरोत्तर वाढत जाऊ आणि समाजाला त्या सेवेचा फायदा हो एवढ्याच तुम्हाला शुभेच्छा देत. मुलांना जेवायला बसताना बसकट नाही, छोट्या पट्ट्या नाहीयेत, तर त्यांनी ताबडतोब वाढदिवसानिमित्त ह्या पट्ट्या आपल्या शाळेला दिले. त्याच्यासाठी एकदा thank you clap go.
हे बघ, हे आहेत ना हे मॅडम, हे Pranit Bhoir, हे युट्यूबर आहेत, ऐंशी हजार सबस्क्रायबर त्यांचे आहेत. एकदा टाळ्या वाजवा बघू, आपल्या घरासाठी आले ते. दादा.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत अंगणवाडीमध्ये. अंगणवाडीमध्ये जाऊया.
अधिक नाही. जसे तिलाला भेटते फुलाची साथ, तशीच आम्हास लाभली उपसरपंच आपले माननीय श्री दिनेश पाटील सर यांची साथ आप- आपणास लाभली आहे. रायगड क्रिकेट असोसिएशनचे आदर्श समालोचक तसेच ग्रुप ग्रामपंचायत वारदोलीचे उपसरपंच आम्हास लाभले. ही अशी चांगली माणसे, चांगल्या मनाची आणि चांगल्या स्वभावाची माणसे आजच नाहीयेत तर गेली दहा वर्ष आमच्यासाठी करतायत. प्रत्येक त्यांच्या वाढदिवसाला अंगणवाडीमध्ये आमच्या कोणीच काही देत नव्हतं. पहिला त्यांनी त्यांचा वाढदिवस आमच्या अंगणवाडीतल्या मुलांसोबत अं, साजरा केला आणि मुलांचा आनंद इतका द्विगुणित झाला. आणि माझ्या अंगणवाडी आयुष्य म्हणून निवड झाली आहे. तर अं, तर मी त्यांच्याकडे अं, आम्ही दोघी मदतनीस आणि मी सेविका त्यांच्याकडे गेलो. एवढं टेन्शन आलं होतं वीस दिवस की कसं काय होणार. तर त्यांनी म्हणजे ज्या वेळेला आम्हाला सोल्युशन दिलं की आपण अ, करूयात, आणि मग त्यांनी केलं. किचन दुरुस्ती केली, अंगणवाडीची पेंटिंग केली आणि लाईट सुद्धा नव्हती, ती लाईट फिटिंग सुद्धा केलं त्यांनी. आणि खरंच आमच्यासाठी नेहमी तत्पर असतात. कोणतंही अंगणवाडीचं काम असू द्या, त्यांच्याकडे धाव घेतली का ते आम ते आमच्या हाकेला धावून येत आहेत. खरंच अशी गोड माणसं लाभणं हे हे सुद्धा आमचं भाग्यच आहे. आणि इतके भाग्यवान माणसं आम्हास लाभली त्याबद्दल मी सरांचा खरंच आभार मानते.